बिड्यावरच सगळं जीवन चालू आहे आणि पोराला पण बिड्यावरच शिकवलेलं आहे. लहानपणापासूनच बिड्या आहे. म्हणजे माहेर पण सगळं बिडी काम करत आमचा भाऊ आणि आई वडील आणि त्याच्यावरच आम्ही हे केलं. मग लग्न झाल्यापासून पण बिड्याच केलं.
आपण गेले 50 वर्षाचे म्हणजे तो बिडी कामगार संघर्ष, तो 50 वर्षाचे जे कष्ट केले, खरं तर आज जो शेवटचा म्हणजे मी शेंडी फळच म्हणेन, तो शेंडी फळ पण पूर्ण त्या कळसाला जाऊन पोहोचलाय असं त्यांच्या मनात एक भावना होती. आणि
आपल्या पिढीच्या उद्धारासाठी घरातली जी माय असते ती आपलं जे संपूर्ण संघर्ष असतो तो बाजूला ठेवून घरातले जे मुलं आहेत, नातू आहेत, त्यांच्या भविष्यासाठी अहोरात्र जे आहे झटत असतात. आपण अनेक महिला ज्या आहेत त्या आपण पाहिलेल्या आहेत आज समाजामध्ये, ज्या आपल्या कुटुंबासाठी अहोरात्र जे आहेत झटत असतात. अशाच महिलांची जी कहाणी आहे आपण नवरात्रीच्या माध्यमातून प्रेक्षकांना उपलब्ध करून देत असतो. नवरात्रीच्या स्पेशल या सगळ्या पर्वामध्ये आपण Ahilyanagar जिल्ह्यामध्ये जे अशा संघर्ष करून आपल्या संघर्षातून आपल्या पिढीला आणि पुढची जी पिढी आहे ती घडवण्यामध्ये ज्यांनी संघर्ष केलेला आहे, आज त्या संघर्षातून पिढी जी आहे ती सक्षम झालेली आहे. अशा माय माऊलींना आपण भेटणार आहोत. आपण आता सध्या Ahilyanagar शहरातील एका आईकडे आहोत. आई या तब्बल 50 वर्ष झाले या विड्या वळून जे आहे त्यांनी आपल्या घराचा उदरनिर्वाह जो आहे तो केलेला आहे. रोज रात्री रात्रभर तसेच पहाटे सकाळी लवकर उठून विड्या ज्या आहेत त्या वळवायच्या आणि त्यातूनच जो आहे कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. असं तब्बल 50 वर्ष झाले आज या आई विड्या वळवून जे आहे ते त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. यातूनच त्यांनी आता आपले जे 3 मुलं आहेत त्यांना पूर्णपणे शिक्षित केलेलं आहे. त्याचबरोबर जे तिन्ही मुली आहेत त्यांचं देखील पूर्ण जे कुटुंबाचं देखभाल आहे ती केलेली आहे. आज तीनही मुलं हे जे उच्च शिक्षित झाले असून यातील दोन्ही मुलं जे आहेत ते आज पोलीस दलामध्ये सेवेत लागलेले आहेत. आपण आता सध्या आईशी बातचीत करूया की नेमकं या सगळ्या संघर्षामध्ये त्यांनी कसं त्यांना संघर्ष राहिलेला आहे, त्यांच्या संघर्षामध्ये त्यांना कोणी कोणी साथ दिलेली आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. आई, काय तुमचं नाव आहे, काय सांगाल?
सविता जगन्नाथ आलवार.
आई, कसा संघर्ष राहिलेला आहे तुमचा?
बिड्या करून लहानपणापासूनच बिड्या आहे. म्हणजे माहेर पण सगळ्या बिडी काम करत आमचा भाऊ आणि आई वडील आणि त्याच्यावरच आम्ही हे केलं. मग लग्न झाल्यापासून पण बिड्याच केलं.
लग्न कधी, कोणत्या साली?
89, 89, 89 म्हणजे एक महिना.
89 साली लग्न झालं, त्यावेळेसची परिस्थिती कशी राहिली?
हो. त्यावेळेसची परिस्थिती अशी गरीबच होती, पण बिड्या करूनच बिड्या.
कुटुंबाचा निर्वाह जो आहे तो बिड्या वळूनच झालेला आहे.
हां, बिड्यावरच सगळं जीवन चालू आहे आणि पोराला पण बिड्यावरच शिकवलेलं आहे आणि वडील ऑफिस बॉयचं काम करतात.
मी येणार आहे. तुमचे पती जे आहेत ते ऑफिस बॉय होते, कायम जे आहे कुटुंबाचा जे संघर्ष आहे तो गरिबीतूनच राहिलेला आहे.
हो, गरीब.
कसा संघर्ष राहिला तुमच्या सगळ्या जीवनाचा जे आहे, काय सांगाल? मुलं तुमचे 6 मुले होते, कसं त्यांना शिकवलं, कसा त्यांचा प्रवास आहे?
त्यांना इथंच मोठ्या शाळेत काही टाकलं नाही, इथंच श्रमिकमध्ये शाळा होती ना तिथंच टाकलं आणि त्याच्यामध्ये 10वी झाली. मग पुढचं शिक्षण सीताराम शाळेमध्ये मोठं झालं आणि लहान महत्त्व पण तिथं 12वी केली. मग 10वी नंतर 12वी केली तिथं नाईट स्कूलमध्ये. मग तेव्हा तो कामाला जायचा. मग त्यापासून त्या तिथं मार्गदर्शन मिळाले, मोठे मोठे लोक येऊन. मग ते म्हणले तू पोलीस भरती कर. मग तेव्हा तेव्हा पोलीस भरतीला ट्राय करायचं. तर 4 वर्ष ते 25 वर्ष लागला पोलीस भरती कामाला. तेव्हापर्यंत त्यांनी प्रॅक्टिस केली. मग काम ते दोनदा झालं नाही, यशस्वी झालं. मग कामच सोडून दिलं. मग 2 वर्षाच्या पाठीमागच लागलं. 2 वर्ष जेल पोलीस झालं.
मधला मुलगा जेल पोलीस झाला, त्याच्यानंतर आता लहान मुलगा देखील आज PSI झालेला आहे, ट्रेनिंग चालू आहे.
झालं बिड्यावर.
कसं वाटतं एकंदरीत आज तीनही मुलं चांगल्या पदावर आहेत, काम करतायत. काय एकंदरीत संघर्ष, पूर्वीचा संघर्ष आणि आत्ताचा संघर्ष कसं वाटतं?
आता तर चांगलं वाटतं, म्हणजे एकदम आता काही कामच नाही असं वाटतं. आता यांना पोरांना सांभाळून करून पिढ्या करायचं, परत त्यांच्याकडे बघायचं, शाळेकडे बघायचं. आता असं हे वाटायचं. म्हणजे राहणीमान पण व्यवस्थित नव्हती. आता राहणीमान पण ते मोठे झाल्यापासून असं वाटतं काही काम नाही, काय किती काम आहे आपण, किती काय काम केलं तर आता चांगलं वाटतं.
आज तीनही मुलं शिकले तरी देखील आजही तुम्ही जो तुमचा पारंपरिक व्यवसाय आहे, ज्याच्यातून तुम्ही संघर्ष केलेला आहे ते सुरूच ठेवलेलं आहे.
हो, बिड्या
काय नेमकं तुम्ही ठेवलं?
काम ठेवलं म्हणजे करमत नाही. आता लहानपणापासून आपण हेच करतो ना, मग असं रिकाम बसले तर करमत. त्यापासून म्हणून हे करतो. लोक म्हणतात मला पण करतात. आता वडिलांनी ते झालं ना तेव्हापासून ते काम सोडलं. आता तेच मग पुण्याला राहतात, तिथं राहतात. आता मोठ्याला 2 मुली आहेत. मग मोठ्या पण 15वी झाल्यानंतर कामाला गेला. मग तिथून 2 वर्ष परत शिक्षण केलं, पुढचं शिक्षण. मग ते आता कंपनीत लागलं.
सुरुवातीला याच्यात कशी मजुरी होती? आता पूर्वीच्या काळी तुम्ही जसं 30-40 वर्षापूर्वी तुम्ही हे सगळं करत होता, त्यावेळेसची मजुरी आणि आत्ताची मजुरी यात काय फरक आहे?
आम्ही 5 रुपये हजाराने केलं. 5 रुपये हजाराने केलं ना, मग तिथून वाढत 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 8 रुपये, 10 रुपये, 9 रुपये असं झालं. आता 200 काहीतरी आहे.
आता याच्यात अजून घर चालतं. आता आज हे महागाईचा काळ आहे, याच्यात आता याच्यातून आता कुटुंब कसं सर्व्हाइव्ह होतं?
चालतं ना. म्हणजे आता पहिले 5 रुपये होतं, आता 200 रुपयाच्या वर आहे मजुरी. मग आपण रोज एक 1000-1200 बिडी केली तर आपलं घर चालतं. 6 जणांचं पण ह्याच्यामध्ये चालू शकतो. हो.
पण आता दिवसभरात तसं काही आहे का याला की 2000 केलं पाहिजे, 3000 केलं पाहिजे?
आपल्या मनावर. तुम्ही 500 करा, कोणाचा हात चालतो ते जास्त करतात, कोणाचा हळूहळू चालतो ते 500 600 करतात. कोण कोण घंट्याला 100 150 असं करतात ना, मग ते 500-600 करतात. कोण कोण 300 करतो, 250 करतात आणि 400-500 पण करू शकतात एका घंट्याला आपल्या हात वळीवर.
3 मुली आहेत आपल्याला, त्यांचं कसं एकंदरीत सेटअप लावून
आता मोठी मुलगीचं लग्न तेव्हा पण 3.5 तोळा लावून लग्न करू आणि मधीचं पण तसंच. आता लहान आहे ना, मग ते आमच्या भावाकडं वाढली, मग तिला पण आम्ही 1.5 तोळा कपडे वगैरे घेऊन दिले.
म्हणजे एकंदरीत ते 6 मुलांचं तुम्ही जे आहे ते संगोपन आहे, त्यांचं सगळं पूर्ण आयुष्याचं जे आहे ते या सगळ्या विडी काम वळवून केलेलं आहे.
विडी काम. हो का?
काय वाटतं एकंदरीत आता सगळं संघर्ष पाहता आता उत्तरा इकडे आलेला आहे, मुलंही आता सेटल झालेले आहेत, कसं वाटतं आता? काही वाटतं का, काय अजून काही इच्छा राहिलेली आहे काही?
नाही ना, आता काही इच्छा नाही आहे. त्यांचा संसार त्यांनी चांगला करा, थोड्या पैशामध्ये चांगला करा, पैसे असले तर बाजूला ठेवा, असं फालतू काय खर्च करू नये. आता आमच्या भावाचं पण बिडी कामगार असतो ना, 3 मुलं शिकले. एक मोठा मुलगा किराणा दुकान लावला होलसेल, माझा पुण्याला आहे, ते ह्याचं रिपेअर करतो कॅम्प्युटरचं. आणि लहाना शिकला तो मॅनेजर झाला. आता पण शिकतोच आहे, पण पुढचं पण ते लागू शकतं, इंटरव्ह्यू झालेलं.
आज दोन मुलं जे आहेत ते पोलीस दलामध्ये लागलेले आहेत, देशसेवेसाठी आता त्यांनी सज्ज झालेले आहेत. काय एकंदरीत भावना?
चांगली भावना, चांगलं करावं, कुठं काही फसू नये, काही नाही. या समोरच्या माणसासंग चांगलं बोलून चांगलं त्यांचं नोकरी करावं. तिन्ही मुलांना तसंच करावं.
नक्कीच जे आहे मुलं शिकवले विडी कामगारातून आज 50 वर्ष विडीचं जे आहे व्यवसाय त्यातून 6 मुलं जे आहेत ते घडवलेले आहेत. तब्बल 50 वर्षांचा जे आहे संघर्ष करत मुलांना जे आहे 6 मुलं ते या सगळ्या विडी वळवण्याचं जे उत्पन्न आहे, उदरनिर्वाह आहे, त्यातून आपले 6ही मुलं घडवले. त्यातील 2 मुलं आज देशसेवेसाठी सज्ज झालेले आहेत. त्यातील एक जे मुलगा आहे लहान, ते आज आपल्यासोबत आहेत. PSI जे आहेत झालेले आहेत, नुकतेच आता सध्या ट्रेनिंगवर आहेत, ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर, काय सांगाल, कसा संघर्ष राहिलेला आहे? आईचा संघर्ष पाहिलेला आहे, वडिलांचा संघर्ष पाहिलेला आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना जय हिंद. मी कॅडेट PSI Anil Jagannath Talwar. मी सध्या महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे PSI पदाची प्रशिक्षण घेतोय. सध्या आम्हाला प्रशिक्षण होऊन 8.5 महिने झाले. अजून 3 महिन्याचा कालावधी बाकी आहे. डिसेंबरपर्यंत माझं प्रशिक्षण पूर्ण आहे. संघर्षाविषयी सांगायचं असेल तर मी आमच्या 6 लोकांमध्ये सर्वात लहान आहे. त्यामुळे लहानपणापासूनच जे जे सर्वांनी कष्ट केले ते मी पाहिलेले आहे. समजा आमचे वडील असो किंवा आई असो, म्हणजे साधारणतः मला आठवते मी बालवाडीत असताना सकाळी आमच्या आई 5:30 वाजता उठायची आणि ते त्यांचा जो बिडे वळण्याचा असतो ते बिडे वळून 8पर्यंत, 8, 8:30पर्यंत आम्हा सर्व 3 भाऊ आणि 3 बहिणींना आवरायचे आणि त्यांना आवरून आम्हाला सर्वांना शाळेत पाठवायचे. शाळेत पाठवल्यानंतर पुन्हा त्यांचा जो दैनंदिन काम आहे हे बिडी वळणे, हे करून ते पुन्हा 12पर्यंत बिडे वगैरे वळून माप वगैरे देऊन पुन्हा आम्हाला शाळेत, म्हणजे शाळा ही आमची श्रमिक नगरमध्येच होती, त्याच्यामुळे ते आम्हाला घ्यायला यायचे. तिकडून घेऊन आम्हाला पुढील जे काम असतं म्हणजे अभ्यास करणं किंवा खेळायला पाठवणं हे सर्व ते करायचे.
एकंदरीत सगळा संघर्ष आहे, सगळ्यात लहान तुम्ही आहात, त्याच्यामुळं पूर्वीपासून लहानपणापासूनच घरातला सगळा संघर्ष पाहिला आहे, तो सगळा कसा झाला ते पाहिलेला आहे. आज PSI पदावर झालेला आहात, काय एकंदरीत भावना?
एकंदरीत खरं तर खूप छान वाटतं. म्हणजे गेल्या एप्रिल महिन्यात म्हणजे 12 एप्रिलला माझा रिझल्ट आला MPSCचा पोलीस उपनिरीक्षक पदाचा. त्यावेळी जेव्हा मी आमच्या घरच्यांना सांगितलं की म्हणजे आमच्या आई तेव्हा आराम करत होती, बेड रेस्ट होता तेव्हा, तेव्हा गादीवर बसलेली होती, तेव्हा झोपली होती. मी जाऊन सांगितलं की मी PSIचं माझं सिलेक्शन झालं. तेव्हा म्हणजे काही क्षणासाठी ती एकदम स्तब्ध होऊन शांतपणे माझ्याकडे बघत होती आणि एक त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच भावना होती की आपण गेले 50 वर्षाचं म्हणजे जो बिडी कामगार संघर्ष, तो 50 वर्षाचे जे कष्ट केले, खरं तर आज जो शेवटचं म्हणजे मी शेंडी फळच म्हणेन, तो शेंडी फळ पण पूर्ण त्या कळसाला जाऊन पोहोचलाय असं त्यांच्या मनात एक भावना होती. आणि खरं तर तो जो आनंद अश्रू होता तो एकतर एक मोत्यापेक्षाही सुंदर असा आनंद अश्रू होता. म्हणून मला कोणी विचारलं की मोती पाहिजे का तो आनंद अश्रू पाहिजे, तर मी नक्कीच म्हणेन की तो आनंद अश्रू खूपच किमती अनमोल होता.
आज तुमचा मोठा भाऊ देखील आज जेल पोलीस आहे. आज तुम्ही देखील देशसेवेमध्ये लागलेला आहात. मोठे तुमचे जे सगळ्यात मोठे बंधू आहेत ते देखील मॅनेजर म्हणून काम करतात. या सगळ्या संघर्षामुळं आई आणि वडील यांचं जे संघर्ष पाहिलेला आहे, आता तुम्ही देखील आता सेटल झालेला आहात. काय आई वडिलांसाठी काय?
खरं तर त्यांच्यासाठी करण्यायोग्य असं काही नाहीच आहे, कारण जे काही आम्ही शिकलोय हे त्यांच्याकडूनच शिकलो आणि त्यांच्यासाठी करायचं झालं तर त्यांनी जे शिकवण दिली आम्हाला की संयम ठेवणे, चिकाटी ठेवणे आणि लोकांप्रती आपण जेवढं लोकांना न्याय देऊ शकतो आणि जास्तीत जास्त लोकांना कशा प्रकारे मदत करू शकतो, हे ज्यांनी आम्हाला शिकवलं ते आम्ही जेवढं अंमलात आणू किंवा जे भावना त्यांची होती मनात की आपण सगळ्यांना शिक्षणासाठी प्रेरित केलं पाहिजे, सगळ्यांनी शिकलं पाहिजे, हे जास्तीत जास्त करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आता शेवटच्याकडे येऊया आपण. कुटुंबाचं आता सगळं सेटल झालेलं आहात, आपण दोघंही आता पोलीस आहात. काय सांगाल आता तुम्ही ज्यावेळेस देशसेवेसाठी बाहेर पडताल, राज्याच्या पोलीस उपनिरीक्षकपदी आपण लागणार आहात. आता घराची परिस्थिती जी आहे ती एकदम सेट वेल झालेली आहे. आई आणि आईसाठी तुम्ही दोन शब्द काय?
आईसाठी एवढंच सांगा की आई म्हणजे आमची एक संयमी होती, संयमी, संघर्ष आणि एक योद्धाच म्हणावं लागेल, कारण सहा मुलं होते आणि सहाही मुलांना तिने उच्च पदावर म्हणजे साधारणतः ग्रॅज्युएशन लेवलला सर्व आहेत. या सर्वांना तिथपर्यंत पोहोचवणं म्हणजे एक योद्ध्याचंच काम आहे, कारण सैनिक तेव्हाच लढू शकतो जेव्हा एक योद्धा चांगला असतो आणि योद्धा ज्या प्रकारे आपल्या सैनिकांना मोटिवेट करतो किंवा त्यांना सांगतो की आपल्याला आपले ध्येय कसं गाठलं पाहिजे, हे जसं ज्या प्रकारे सांगितलंय त्यांनी तेवढंच मी म्हणेन की त्यांचं शिकण्यासारखे किंवा पुढे घेऊन जाईल.
नक्कीच आई असेल किंवा मुलं असतील, संघर्षपूर्ण जाणीव असल्यामुळं, घरची परिस्थिती जाणीव असल्यामुळं आज जे आहे सगळी जे मुलं आहेत ते पूर्ण आपल्या कुटुंबाला एकमेकांना साथ देताना पाहायला मिळत आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.